राज ठाकरे यांच्या हस्ते नुकत्याच उद्घाटन झालेल्या बोटॅनिकल गार्डनमध्ये तोडफोड झाल्याचं कळतंय. काही गुंड आले होते या ठिकाणी तिकीट खिडकीवर आणि त्यांनी तोडफोड केल्याचं समजतंय. हे गुंड इथे तिकीट खिडकीपाशी आले होते. सागर वैद्य आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत आणि दरम्यान ही काही दृश्य सुद्धा घटनास्थळाची आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत. एक्सक्लुझिव्ह दृश्य इथे आता पोलीसही येऊन दाखल झालेले आहेत. सागर, काय माहिती आहे, काय नेमका प्रकार घडला इथे?
मिलिंद, खरं तर काही गुंड प्रवृत्तीचे लोक जे आहेत ते आज संध्याकाळी या ठिकाणी आलेले होते. जवळजवळ दोनशे लोक होते, कारण बॉटनिकल गार्डनचं उद्घाटन झाल्यापासून इथल्या लेझर शोची, बोलक्या झाडांच्या चित्रपटाची मोठी क्रेज इथे आहे आणि त्याच्यावर शेकडो लोक रोज सहकुटुंब, लहान मुलांसह इथे येत असतात. आजही अशीच मोठी गर्दी झालेली होती. जवळजवळ दोनशे पेक्षाही अधिक तिकीट विक्री झाली होती आणि याच दरम्यान काही गुंड प्रवृत्तीचे मुलं इथे आले. त्यांनी तिकीट खिडकीवर विना तिकीट आत सोडण्याचा आग्रह धरला. परिस्थिती हाताबाहेर जातीये, दादागिरी होती असं बघितल्यावर तिथल्या कर्मचाऱ्यांनी वाद नको म्हणून या मुलांना आतमध्ये सोडलं. त्याच्यानंतर शो सुरू होता, काहीतरी टेक्निकल अडचण आली आणि पुन्हा एकदा तो शो काही काळाकरता बंद करावा लागला. याच निमित्त करून या गुंड मुलांनी या ठिकाणी धुडगूस घातला, मोठ्याने आरडाओरडा केला, लोकांवर दादागिरी केली, तिथल्या कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केली आणि इतकंच नाही तर त्यानंतर या तिकीट खिडकीवर ते आले, तिथे काचा फोडल्या, तिथल्या लोकांना, कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की आणि मारहाण केली. यातले एक कर्मचारी आता माझ्यासोबत आहेत, मिलिंद वनपाल आहेत शेवाळे साहेब. शेवाळे, नेमकं काय घडलं?
साहेब, पहिल्या शोची बुकिंग झाली होती. दोनशे लोकांची तिकीट बुकिंग होऊन शो चालू पण झाला होता, परंतु टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळं तो शो बंद झाला. त्यानंतर गेटकडे सर्व पब्लिक आली, त्यांना मग ते म्हणे पैसे द्या. म्हटलं आमचे अधिकारी मागे ते येत आहे, ते पैसे देतील. परंतु त्यांनी डायरेक्ट हातापाई करण्यास सुरुवात केली. त्यानंतर मी गेटच्या आपल्या बाहेर निघाल्यानंतर त्यांनी मला कठाड्यावरून लोटून खाली खाली लोटलं. त्याच्यात मला इथं हाताला लागलेले आणि माझ्या चष्म्याची पण काच फुटलेली. आणि
जीव वाचवण्यासाठी जंगलात पळून गेलात असं मला
नंतर मग त्यानंतर खाली पडल्यानंतर मी लोक परत धावत येत असताना म्हणून मग मी जंगलात पसार झालो तिथं.
मिलिंद, खरं तर नाशिकचं दुर्दैव आहे, आजपर्यंत नाशिकमध्ये जे जे चांगले प्रकल्प उभे राहिले ते नंतर एकतर आर्थिक चणचणीमुळे किंवा वेगवेगळ्या कारणास्तव बंद पडले. बॉटनिकल गार्डन हे खूप चांगलं अशा पद्धतीचा प्रकल्प आहे. गेल्या आठवड्यातच नाना पाटेकर यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत स्वतः राज ठाकरेही होते आणि डंके की चोट पे मनसेने या खरं तर उपक्रमाचं उद्घाटन केलं होतं. निवडणुका तोंडावर आहेत, त्याच्यामुळे हा जो प्रकार आज केला गेला हा जाणीवपूर्वक आहे का असा प्रश्न पडतो, कारण समोर या महामार्गाच्या इथे सुद्धा डिव्हायडरची तोडफोड केली गेली. सुदैवाने आतल्या लेझर शोला हात लागलेला नाही, त्याच्यामुळे ते सुरक्षित आहेत.
मधले जे अत्याधुनिक आणि वेगळ्या पद्धतीचे पर्यावरणपूरक अशा पद्धतीच्या काही बाग आणि इतर गोष्टी आहेत त्या सुदैवाने ते प्रवेशद्वार वगैरे सुरक्षित असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु ज्या पद्धतीची दादागिरी आज इथे केली गेली ही गंभीर आहे.
सागर, या सगळ्या विषयात आता काय माहिती समोर येते?
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
पोलीस कशा प्रकारची कारवाई करतायत? हे जे कोणी गुंड प्रवृत्तीचे लोक होते त्यांना शोधून काढतायत, पोलीस आले आहेत, कोणाला आतापर्यंत ताब्यात घेतलंय काय?
मिलिंद, आत्ता हे वनपाल जे आत्ता माझ्यासोबत आहेत, खरं तर हे पोलिसांना सुद्धा भेटू शकले नव्हते, कारण हे तेव्हापासून जे इथून पळाले जीव घेऊन तर थेट जंगलात जाऊन बसलेले होते जीव वाचवायला. ते आत्ता आलेले आहेत, तेही आता पोलिसात जाणार आहेत त्यांचा जबाब नोंदवायला. इतकंच नाही तर मगाशी आपण ज्यांची प्रतिक्रिया घेतलेली होती, जे या संपूर्ण प्रकल्पाचे केअरटेकर आहेत, तिकीट खिडकीवर जे होते प्रत्यक्ष उपस्थित, त्यांना पोलिसांनी त्यांच्यासह दोन जणांना आता पोलीस स्टेशनला नेलेलं आहे, त्यांच्याकडनं जबाब घेतले जात आहेत. नेमकी कोण मुलं होती, ह्याच्या मागचा त्यांचा नेमका उद्देश काय, या सगळ्या संदर्भातला तपास आता पोलीस करणार आहेत.
सागर, एकाच वाक्यात सांग की या ठिकाणी सीसीटीव्ही आहे, त्याच्यात ही दृश्य कदाचित कैद झालेली असू शकतात.
परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या दिवशी उद्घाटन झालं त्या त्या दिवशी तसं शक्यता कमी आहे, परंतु याच्या संदर्भातली अधिक चौकशी केल्यावरच खरं ते कळू शकेल.
सागर, तुर्तास धन्यवाद.
मिलिंद.
अपेक्षा आहे की अगदीच नुकत्याच उद्घाटन झालेल्या आणि अतिशय वैशिष्ट्यपूर्ण, वैविध्यपूर्ण आणि अतिशय सुंदर असलेल्या बोटॅनिकल गार्डनला जे कोणी गालबोट लावतायत त्यांच्यावर नाशिक पोलीस कठोर कारवाई करतील.